स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग 77वा आणि त्याचं विवरण. अभंगाचा स्वामी एकची विनंती, पायी जडो तुझे प्रीती, बाळ सोहम भावे नत, राहो स्वस्थ चित्ते शांत, ज्ञानेश्वरी अभंगात बाळा नित्य बोधितात, हीच माझी सेवा त्यांची जरी नाही प्रत्यक्षाची, परंपरा मार्ग दिला बाळ तैसाच चालला, भजनशीळाचे मार्गाला स्वामी पाठीशी राहिला, सर्व समर्थ जै रक्षी काळ कैसा त्यासी भक्षी, श्री स्वामी स्वरूपानंद लाभो तो भजनानंद. याचा भावार्थ असा, स्वामी हो, आपल्या चरणी माझी अखंड प्रीती जडून राहो एवढी एकच विनंती प्रार्थना आहे. मी सोहम भावानं आपल्या चरणी शरणागत आहे. आता माझं चित्त शांत होऊन मी स्वस्थ व्हावं एवढीच माझी अनिवार्य इच्छा आहे. ज्ञानेश्वरीमध्ये आणि संजीवनी गाथेतील अभंगांमध्ये आपण जे जे लिहिलं आहे तो आम्हाला नित्यबोधच आहे. मी त्या विचारांचंच सतत चिंतन मनन करीत असतो. प्रत्यक्ष पावस इथं येऊन मी आपली सेवा करू शकत नाही, पण हे चिंतन मनन हीच आपली सेवा करीत असतो. आपण नाथ संप्रदायाची परंपरा दिलीत, साधनेचा मार्ग दाखवलात, मी त्याच मार्गानं जात राहिलो आहे. मी भजन करतो. आपण माझे पाठीराखे आहात. सर्व समर्थ असं तुम्ही माझं संरक्षण करीत आहात. काळ आपला प्रभाव माझ्यावर गाजवू शकत नाही. श्री स्वामी स्वरूपानंदांचंच भजन करण्यात मला सदैव आनंद लाभो. आता या अभंगावरचं चिंतन असं, परमात्मस्वरूप ही मूळ चेतना, जीव आणि ईश्वर त्यापासूनच निर्माण झालेली दोन रूपं आहेत. विश्वाला धारण करणाऱ्या व्यापक चेतनेला शिव असं म्हणतात, तर देहाला धारण करणाऱ्या चेतनेला जीव असं म्हणतात. शिवचेतना महासागरासारखी व्यापक, विराट, अथांग आहे, तर जीवचेतना त्यातला एक बिंदू आहे. या जीवचेतनेला आपल्या मूळच्या विश्वात्मरूपाला भेटण्याची अनिवार्य ओढ असते. आत्मविस्मृती एव विपदा, आत्मसंस्मृती एव संपदा.
असं एक सुभाषित आहे. आत्मसंस्मृतीत नित्य सुखप्राप्ती आहे. त्याच्या प्राप्तीसाठी परमार्थ करावयाचा असतो. संसार दुःखमय का? तो चंचल आहे, अपूर्ण आहे म्हणून. तिथं काम, क्रोध, लोभ सतत त्रास देत असतात. उद्विग्नतेशिवाय संसारात काही पदरी पडतच नाही. म्हणून संसार वाईट, तो त्यागावा असं म्हटलं जातं. पण संसार वैतागानं सोडल्यास तो सुटतो असं नाही. ईश्वर प्राप्ती होऊन नित्य सुख प्राप्ती झाली तरच तो आपोआप सुटतो. ईश्वर प्राप्ती न झालेल्या साधकांनी मग काय करावं? स्वामी सांगतात, संयमी जीवन जगावं, भक्ती करावी, अनित्य असणाऱ्या विषय सुखाचा संग तोडावा. नित्य सुख कुठं आहे, ते कसं प्राप्त होईल, ते संतांना विचारावं. आसक्तीत गुंतून पडू नये. स्वामींनीच एका अभंगात म्हटलंय, लोळती शेणात सुखे शेण किडे, तैसे ते बापुडे प्रपंचात. दुसरा उपाय आहे, जीवाला शिवरूप बनवण्यासाठी सोहम साधना करावी किंवा गुरुभक्तीत रममाण व्हावं. ही भक्ती अनन्य असावी. साधकानं गुरुतत्वाशी अनन्य व्हावं, एकरूप व्हावं, त्यासाठी स्वार्थशून्य, विकारशून्य, भयशून्य होऊन भक्ती करावी. सद्गुरू सारखंच होण्याचा ध्यास घ्यावा. सद्गुरूंनाही मग शिष्यप्रेमाची ओढ लागते. एकमेकांना एकमेकांचा अखंड सहवास लागतो. त्यातून गुरुरूपच होऊन जाता येतं. मामा अनेक अभंगांमधून हा ध्यास व्यक्त करताना दिसतात. पायी जडो तुझी प्रीती या वचनाचा अर्थ तो आहे. स्वस्थ होणं म्हणजे स्वरूपात स्थित होणं, स्वरूपातील आनंदाचं भजन करणं. हा नाथसंप्रदायातील परंपरेचा मार्ग आहे. काळावरही विजय मिळवता येतो हेच नवनाथ कथांमधून पाहायला मिळतं. सद्गुरू भजनातील आनंद हाच परमानंद आहे, त्यातच पूर्ण समाधान आहे. अशा भजनानंच अंतःकरण आनंदानं प्रकाशित होऊन जातं. हे होतं 77व्या अभंगाचं विवरण. यानंतरच्या भागात आपण 78व्या अभंगाचं विवरण ऐकूया.
पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्षश्री. श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.